सिगारेट दिली नाही म्हणून तीन जणांनी हॉटेल कामगारांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना दिनांक सव्वीस रोजी रात्री दोन वाजेच्या माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील शिरपूर जवळ असलेल्या शिमला हॉटेलवर कामगार हमजाभाई रहीमभाई नेदरिया वय चौतीस हे रात्री हॉटेलवर असतानाच दिनांक सव्वीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास योगेश सोनार व त्याचे इतर तीन मित्र हॉटेलवर आलेत त्यांनी हमजाभाई नेदरिया यांच्याकडे सिगारेट मागितली यावर हॉटेल बंद असल्याने सिगारेट मिळणार नाही असे सांगितल्याचा राग आल्याने योगेश सोनार यांनी त्याच्या मित्रांसोबत हॉटेल कामगार हमजाभाई नेदरिया यांना मारहाण आहे हातातील फायटर तोंडावर मारून खाली पाडून हाताबुक्क्यांनी मारहाण केली शर्टच्या खिशातील सहा हजार बळजबरीने हिसकावलेत हमजाभाई नेदरिया यांना या मारहाणीत जबर मार लागल्याने डोक्याला दुखापत या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून मारहाणीचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो व्हायरल झाला आहे